जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, ज्यांनी तुम्हा आम्हाला या ठिकाणी बसण्याची संधी दिली, ज्यांनी या देशाची घटना लिहिली, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लहुजी वस्ताद साळवे, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्वच महापुरुषांच्या विचाराला अभिवादन करतो. या डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या महाराष्ट्र ख्रिश्चन अधिकार परिषदेस उपस्थित डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक सुकुमार कांबळे सर, त्याचबरोबर आपणाला ह्या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून लाभलेले या राज्याचे माजी मंत्री आदरणीय करेक्ट कार्यक्रमाचे जनक आदरणीय जयंत पाटील साहेब, या कार्यक्रमासाठी स्वागत अध्यक्ष म्हणून लाभलेले डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे राज्य अध्यक्ष अजिंक्य भैया चांदणे, त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून रेव्हरंड मनोज काटे साहेब, हाफिज मोहम्मद अली मुसा, माननीय श्रीनिवास चोपडे साहेब, त्याचबरोबर राम कांबळे सर, सर्वच स्टेजवरील मान्यवर, या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि सर्वच उपस्थितांचं देखील या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आज खऱ्या अर्थानं मुस्लिम समाज असेल, ख्रिश्चन समाज असेल, ह्या गेल्या 2014 पासून एक वेगळ्या वातावरणाखाली जगत आहे. असं असताना 2022ला एक ख्रिश्चन समाजाच्या धर्मगुरूंच्यावर खोट्या केसेस दाखल करण्याची सुरुवात झाली आणि ह्या खोट्या केसेस दाखल करत असताना त्याच्यामध्ये कोणताही पुरावा नसताना जाणून बुजून ख्रिश्चन समाज आणि मुस्लिम समाजाला बदनाम करण्याचं काम काही मंडळींनी चालू केलं होतं. मी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या मनापासून आभार मानतो की अशा या परिस्थितीमध्ये असताना मुस्लिम आणि ख्रिश्चन समाजाची बाजू कोणी धाडसाने घ्यायला तयार नव्हतं, कारण असं वातावरण केलं होतं की ख्रिश्चन समाज आणि हा मुस्लिम समाज ह्या देशाचे विरोधक आहेत, ह्या देशाचे दुश्मन आहेत. परंतु ज्यावेळेस सांगलीमध्ये एक प्रकार घडला आणि त्या प्रकाराच्या निषेधात साहेब आम्ही कलेक्टर ऑफिसला एक आंदोलन लावलं आणि त्या आंदोलनामध्ये प्राध्यापक सुकुमार कांबळे सरांनी ज्यावेळेस ख्रिश्चन समाजाची बाजू मांडली त्यावेळेस ख्रिश्चन समाजाला थोडासा आधार वाटला. आधार वाटल्यानंतर आम्ही चोपडे पाळक साहेबांच्या नेतृत्वाखाली मुंबई या ठिकाणी एक मोठं आंदोलन केलं आणि त्या आंदोलनामध्ये ज्यावेळेस आदरणीय जयंत पाटील साहेब आले आणि त्यांनी सांगितलं की जर कोणी सैराट करण्याच्या तयारीत असेल किंवा कोणी सैराट करू पाहत असेल तर दुसरी बाजूने देखील सैराट होऊ शकतो. ज्यावेळेस साहेबांनी अशा पद्धतीची भाषा वापरून ख्रिश्चन समाजाला एक आधार दिला, त्यामुळं या प्राध्यापक सुकुमार कांबळे सर आणि जयंत पाटील साहेबांचं ख्रिश्चन समाज आणि मुस्लिम समाजाच्या वतीनं आम्ही मनपूर्वक आभार मानतो. साहेब, आता डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं महाराष्ट्रभर अधिकार परिषद घेण्याचं नियोजन केलेलं आहे. मुंबईमध्ये जी कोर कमिटी आहे त्या कोर कमिटीमध्ये त्यांचा तसा निर्णय झालेला आहे आणि सांगलीपासून आम्ही सुरुवात करतोय. आणि सांगलीपासून सुरुवात करत असताना जरा सांगलीमध्ये काही किडे वळवळ करत आहेत, म्हणून सरांनी सांगितले की पहिल्यांदा सांगलीमध्येच आपण ही परिषद घ्यायची आणि सांगलीपासून इथं सांगलीमधूनच एल्गार पुकारून आपण महाराष्ट्रभर या परिषद आपण घ्यायच्या. म्हणून साहेब, आपण ह्या परिषदेसाठी उद्घाटक म्हणून लाभला, कोणत्याही कुणाचीही पर्वा न करता हा मुस्लिम समाज, ख्रिश्चन समाज हा तुमच्या पाठीशी आहे आणि असं म्हणून तुम्ही कुणा कसली पर्वा न करता या कार्यक्रमासाठी तुम्ही उद्घाटक पद या ठिकाणी आपण भूषवलेलं आहे. त्यामुळे पुनश्च आम्ही या ठिकाणी तुमचं दोन्ही समाजाच्या वतीनं मनापासून आभार मानतो. त्याबरोबर ही परिषद घेण्यासाठी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून हे कार्यक्रम आयोजित केला आहे. मी खऱ्या अर्थानं त्या देखील सर्व पदाधिकाऱ्यांचं वेळेअभावी नाव घेत नाही, परंतु या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून ही परिषद ऋणी आहे. मी एवढंच सांगतो की महाराष्ट्रभर या ठिकाणी परिषदा होणार आहेत. या परिषदेसाठी आपण सर्वांनी ताकदीनं यावं आणि सरांनी जी बाजू घेतलेली आहे आपण त्या सरांच्या पाठीमागे आपण सर्वांनी उभं राहावं, एवढंच मी बोलतो आणि थांबतो. जय भीम.